श्रीराम समर्थ. देहाला भगवंत प्राप्तीकरता सांभाळावे. देहाला सांभाळणे जरूर आहे, परंतु भगवंत प्राप्तीकरता ते करावे, विषयाकरता नाही करू. बाहेरचा लौकिक सांभाळला पण होते नव्हे ते घालवले, यात काय मिळवले? हा वेडेपणाच म्हणायचा. आतल्या खोबऱ्याचे रक्षण करण्याकरता करवंटीची जरुरी आहे. केवळ बाह्यांगाची जपणूक करणे हेच काही मनुष्याचे अंतिम उद्दिष्ट नाही. बाह्यांगाचे सुख हे काही खरे नाही. मी माझे यापासून आपण द्वैताला सुरुवात करतो. कल्पनेने जेवढे समजेल तेवढे पाहू लागतो, परंतु शेवटपर्यंत मी कोण याचा आपल्याला पत्ता लागत नाही.